नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. खूप उशीर झाला आज व्हिडिओ बनवायला, तरी पण काय काम झालं सगळ्या घरातलं, म्हणलं चला आता ब बोलते तुमच्या संग. तर आज काय एका दादाची कमेंट आली होती मला की तुमच्या घरातली परिस्थिती एवढी जास्त काय तुम्ही लोकांना काय सांगता तुम्ही, असं नाही तसं नाही. नाही नाही, परिस्थिती सगळ्याची सारखी नसते हां, पण एवढं काय मी जास्त सांगत नाही दादा. तुम्ही व्हिडिओ जरा ऐकत नाहीत वाटतं व्यवस्थित तुम्ही, पण एखादा व्हिडिओ बनवला असेल असं प्रत्येक वे व्हिडिओमध्ये सांगत नाही आहे मी परिस्थितीबद्दल, तरी पण दिसून येते तुमच्या घरात तुम्ही व्हिडिओ बनवता तर दिसून येते. मग आता घरामध्ये व्हिडिओ बनवल्याच्या नंतर ते घर दिसणारच ना, हां, बरोबर आहे की नाही? परिस्थिती कशी पण असो, मला फरक पडत नाही त्याचा. आणि मला ना मोठेपणा सांगायला तर बिलकुलच आवडत नाही. आपल्यापाशी असेल तर आपण मोठेपणा सांगावा की हा माझ्याकडे एवढं आहे तेवढं आहे, गाडी आहे बंगला आहे, असेल तर सांगावा ना. आपल्याकडं काही नाही ना तर मोठ्या मोठ्या बाता करू नये. आणि तुम्ही हा मला बोलता ना तुम्ही जास्त बोलत नाही आहेत, जास्त बोलणं पण काय कामाचं नाही. आपलं लिमिटमध्येच बोललेलं लिमिटमध्येच राहिलेलं चांगलं. पटतंय की नाही तुम्हाला सांगा मला कमेंटमध्ये की मी काय चुकीचं बोलते का म्हणून. आपल्याकडं असेल तर शहाणपणा करावा, मोठ्या मोठ्या बाता करावा. आणि ज्याच्याकडं असेल तो कधी मोठ्या बाता करणार नाही, हे पण लक्षात ठेवा. पण ज्याच्याकडं नाही ना, चार पैसे आले ना, या भरमसाठ शब्द असणार त्यांच्याकडं, लाखातला एक शब्द असेल, भले काय असो नाही तर नसो, पण शब्दाला ढिला नाही पडणार असं तुमच्यासारखा माणूस. तशी माझी सवय आहे की मोठेपणा सांगण्याची. माझ्यापाशी मनाचा मोठेपणा आहे. आणि हां, परिस्थितीबद्दल जर मी जर बोलतच असताल ना तर नाजूकच परिस्थिती आहे माझी. पण घरातले माणसं, फॅमिली माझे सगळे एकमेकाला धरून आहेत. सगळे माझे माणसं माझ्या जवळ आहेत, घरातले सगळे. त्यातच मला असं वाटतं की मी लय मोठी आहे, कारण की माझं कुटुंब माझ्यासोबत आहे. ह्याचा मला गर्व आहे, ह्याचा मोठेपणा आहे मला. मुलं, नवरा, बाकी सगळे कोणाच्या वा भांडणात नाही, कोणाला काय बोलणं नाही, म्हणणं नाही. ह्यांनी मला असं वाटतं की मी माणसं सांभाळल्यात, माणसं जपल्यात तर मी श्रीमंत आहे माझ्या स्वभावाने.
पैशाचा मोठेपणा मी सांगत नाही का. मोठेपणा काय सांगणार, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तर सांगते तुम्हाला की सा मी आज कामाला चालले, कामाला गेलते. आणि त्यातून तुम्ही म्हणतात पण काय तुम्ही कामाचे व्हिडिओ टाकता सारखे, कामाला गेलते, काम झालं, हे झालं, ते झालं, तेच टाकणार ना, तेच बोलणार ना. पण तुम्ही मला आज डायरेक्टली असा प्रश्न विचारला, लय मोठेपणा सांगू नका म्हणून. बाबा कोणत्या व्हिडिओमध्ये मोठेपणा सांगितला मी, मला नाही आठवत. आणि मी मला नाही वाटत की मी मोठेपणा सांगितला एखाद्या व्हिडिओमध्ये बोलले बिलले तर. बोलले असेल तर मला पाठवून द्या ते, पण नाही बोललेले मी. अरे नाहीच काय तर काय बोलणार, मोठेपणाच्या गोष्टी काय सांगणार आहे. तुम्ही भरपूर बोललात मला, मेसेज पाठवला तुम्ही, चांगला पण पा त्यातून चांगलं पण वाटतो आणि एक खोटेपणात पण वाटतो. एखादा शब्द तुमचा खोटेपणात पण असा वाटतो. पण तुम्हाला सांगू, मी ना दुसऱ्यांकडे लक्ष देत नाही. हे खोटेपणात का बोलले, हे का जळतेत माझ्यावर, हे का माझ्या मला असे बोलतात, ह्या गोष्टीकडं तर बिलकुलच लक्ष देत नाही मी. की का माझ्या जळताना का मला शिव्या दिल्या. मी कोणी मला बोललं ना तर एका कानाने ऐकायचं आणि एका कानाने सोडून द्यायचं, जास्त लक्ष नाही द्यायचं. कारण की घरातले टेन्शन मला एवढे असतात, हे अशा एक्स्ट्रा कामात लक्ष देण्याला मला ना एवढा वेळ नसतो. त्यात तुम्ही मोठेपणाचं सांगितलं ना मला श्रीमंताचं, त्यासाठी मी तुम्हाला म्हणजे त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे का, मी ना कोणाला छोटेपणा गरिबी सांगत आणि मोठेपणा सांगत नाही, कोणालाच नाही. माझा फक्त एकच फोकस की काम, घर आणि मी. आणि त्यातून पण काय असे फॉरवर्ड असे कमेंट करतात बाई की एखाद्याचं घर तुटून, आणि खरंचच घर तुटले तर तुमच्या लक्षात येतं का आपण कोणाला काय कमेंट करतो, काय सांगतो, कोणाला वाईट सांगतो की चांगलं सांगतो, ह्याचं पण डोक्यात घ्यायचं जरासं. दुसऱ्याला काय सांगताना काय बोलताना. अरे एखाद्याचं घर तुटतंय तुमच्या बावळट कमेंटमुळं. हां, लेकरं बाळं नवरा सासू सासरे सगळे जिकडचे तिकडं होते तर, पण ते चांगल्या लेडीज असतात त्यांनाच तशा कमेंट केले जातात आणि काहीतरी बोलले जाते बावळट म्हणून. मला असं वाटतं ना, कोणी जर हा व्हिडिओ जर ऐकत असतील ना तर असं कोणाला ना कोणाबद्दल कोणाचं घर तुटणं आणि हे अशा कमेंट करणं हे लय चुकीची गोष्ट आहे. पण काय म्हणतात ना, एखाद्याला सवय लागलेली असते ना, ती सवय मोडल्या जात नाही. कोणाला वाईट बोलायचं, कोणाला काही म्हणायचं, ती सवय नाही मोडल्या जात. चांगलं राहा, चांगलंच होईल. कोणाबद्दल चांगला विचार करा हां, आणि तुमच्याबद्दल पण करा की आपण हे कमेंट करतो, हे बोलतो, तर आपण आपण काय बोलतो, कोणाला बोलतो आणि कशाबद्दल बोलतो हे पण डोक्यात घ्यायचं जरासं.
की अरे आपण ही परखी बाई आहे, अनोळखी बाई आहे, हिला एवढं घाण बोलण्याचं आणि घाण साबित करण्याचा आपला संबंधच काय येतोय? काहीच नाही संबंध येत आपला कोणाला वाईट बोलण्याचा. पण तुम्हाला कोणी सांगायचं ना, तो तर मोठा प्रश्न आहे ना. तुम्ही दुनियाचे हुशार आहेत आणि चांगल्या माणसाला ना चांगलं सांगितलेलं ना डोक्यात बसतं. घाण माणसाला ना ते घाण माणसानेच घाणच सांगावा, हे तर बरोबर आहे ना. तुमच्यासारख्या माणसाला ना सांगितलेलं नाही, कारण की ते काय आहे, तुमच्या नजरेचा दृष्टिकोनच वेगळा आहे. वेगळा म्हणजे अत्यंत घाण घाण दृष्टिकोन आहे, दुसऱ्याबद्दलचे विचार घाण तुमचे. मग बाकीचे लोक तरी तुमच्याबद्दल कसा चांगला विचार करणार? खरं आहे की नाही? तुम्ही मला त्या मोठेपणा सांगू नका ह्या शब्दावर बोललात तर किती बोललात तुम्ही, तरी जाऊ दे, नाही लक्षात घेत मी. असे लोक असते तर बावळट काहीतरी बोलणारे, काहीतरी म्हणणारे. हां, तुम्ही मोठ्या बापाचे बाबा, हं? तुम्हाला कोणी काय बोलायचं, पण विचार करून बोलत जा. कुणाला बोलण्याच्या आधी ना विचार करून बोलत जा. आणि जे आता मी हे सांगते, तुम्ही थोडी माझं ऐकणार आहे तर, पण तरी पण जरा डोक्यात आलं तर आलं. लय जणांच्या घरं उद्ध्वस्त झाल्या तर. हे सोशल मीडिया चांगली पण तेवढीच आहे आणि वाईट पण तेवढीच आहे. खरं आहे की नाही? काय बोलणार?